नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. पाऊस बघा जरा कमी झाला आहे आज सकाळी, म्हणजे आज थेंब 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 ते येतोयच. मम्मी खायला टाकते शेळ्यांना. पप्पांनी काल आणून ठेवलं होतं, पण काल पप्पांनी पावसातच आणलं होतं ना, ते पूर्ण ओलं ओलंसं होतं. तर आज पूर्ण निथळले आणि असं सुकलं एकदम. आता शेळ्या खातील पूर्ण. ते ओलं ओलं असलं ना की शेळ्या खात नाही जास्त, नास्तच करतात. आमचं तर पूर्ण सगळं ओलं झालेलं आहे बघा. हे एवढं होत नाही, पण पाऊसच किती आहे असं. आणि वातावरण पण एकदम गार आहे इथं, एवढं पॅक असून सुद्धा. पाऊस ह्या वर्षी म्हणजे प्रमाणाच्या जास्तच पाऊस आहे गावाकडच्या ठिकाणी, मुंबईला सुद्धा खूपच असं जास्त पाऊस आहे. काही काही ठिकाणी कसं पूर आलेत, गाया, हां, लोकांचं खूप नुकसान झालंय.
किती लोकांचं नुकसान झालंय, किती
गाया आणि शेळ्या बिया पण अशा वाहून गेल्यात पाण्यामध्ये, गाड्या.
माणसं फार हे पावसाने लोकांना नको नको करून सोडले.
मला तर बाहेरच येऊ वाटत नाही. आधीच पडले होते तर पायाला लागलेलं आहे, ते एवढं दुखतंय. आणि असं ते पाणी बिणी लागलं का जखम आहे ना, तर खूपच दुखतंय असं. आणि त्यात हे वातावरण थंड असलं की पडलेलं जास्तच दुखत राहतं. तशी यांची कालची सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली, एक कमेंट पण होती खूप छान माहिती. आणि म्हणजे एक कमेंट होती की काय तो गावरान बोकडा असला की पूर्ण वाढ झालेली की म्हणजे करडांची वाढ चांगली होते. आमची झालेली आहे वाढ, आता बघूया बारीची पिल्लं कशी असतात आमची. तर त्याच्यावर समजेल की म्हणजे बोकडावर काय डिपेंड असतं की खाण्यापिण्यावर जास्त डिपेंड असतं, म्हणजे दोन्ही गोष्टीवर इक्वली डिपेंड असेल मे बी. मला तर अशी थंडी वाजते, माझा हातसुद्धा कापतोय फोन पकडायला. परत चालू झाला बघा पाऊस. घरातनं जसं बाहेर येऊ वाटत नाही.
दमच काढून पाऊस.
करडं पण आमची काल 2-3 दिवस झाले बाहेर बिलकुलच काढलेली नाही.
सकाळी काढले होते ग जरा, त्यांच्या त्याच्यातून एवढी घाण काढलेली.
यांचं पण बघा पूर्ण ओलं झालंय, पण आता काय करायचं, तर ठेवायचं तरी कुठं त्यांना.
एका शेळ्यांचं पण पुरं ओलं झाले, झाडून काढले पण मोठा जाती तेवढे आता आता खाली व्हायला येत ना, मग ते 5-5 मिनिटाला मोठा जात.
भरपूर ओलं असं झालेलं आहे.
पाऊसच दम काढेन, 3 दिवस झाले, नाही तर एवढं गोठं बोलला नसतो आमचं.
जरा म्हटलं जरा उघड झाला ना, ऊन पडलं का एकदा सारून काढीन, जरा टकाटक होईल.
ही यांची खिडकी इकडं बघायची.
कुठे काय ग कुतू का ग बाबी? मी इकडं आले का मग इकडं खिडकी आहे त्यांची, तिकडे गेले का तिकडून येईल. हे बघ आता इकडून आले ना, आता इकडून आले. का ना खाली दिले ना.
खायला टाकलं मम्मीने आत्ताच सगळ्यांना जरा. शेळ्यांना पण थंडी वाजत असेल ना?
मग त्यांच्या ह्याच्यावर न कळत नाही का, असे कुडकं करून आहेत सगळे. तिथं बघ.
हिला सगळ्यात जास्त थंडी वाजली वाटतं. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि तुम्ही पण काळजी घ्या, जास्त पावसात निघूच नका. आज म्हणतात आजपासून पाऊस उघडणार आहे दुपारनंतर, कोण म्हणतं 2 तारखेपासून उघडणार आहे, तर आता बघू काय होतंय. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.